नमस्कार, आपण पाहतात RK news.
सगळ्यांनी भाषणं ऐकली, मला भाषणं करता येत नाही, गडबड करू नका. माझ्याशी बोलाल सगळ्या? बोलाल? शिवाजीच्या बहिणी अशा पावसाला घाबरणार का? पदर आहे ना पदर, तो घ्या डोक्यावर, डोक्यावर पदर घ्या. आणि आपण ज्या कार्यक्रमासाठी आलोय तो अतिशय पवित्र असा कार्यक्रम आहे. कार्यक्रम आहे भाऊबीजेचा. शिवाजी, मला हेवा वाटतो तुझा, शिवाजी हेवा वाटतो, हेवा, अरे हेवा वाटतो तुझा. लोकांकडे करोडोने पैसे असतील पण अशी संपत्ती शिवाजी कोणाकडे नाही जी परमेश्वराने तुझ्या नशिबात दिली आहे. या बहिणींचं प्रेम आहे. अरे पावसामध्ये उन्हामध्ये कोणी थांबत नाही रे, कोणी थांबत नाही. तुम्ही साडीसाठी आलाय का ग? मिठाईच्या तुकड्यासाठी आलाय का? अरे आम्ही आलोय आमच्या भावासाठी. आणि मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही काळजी घेतो, आपल्या पोराबाळांची काळजी घेतो. असा आपला भाऊ. आणि तुला शिवाजी, जसा तुमचा भाऊ शिवाजी तसा माझा छोटा भाऊ शिवाजी आहे. शिवाजी आपला थोडा नटखट आहे, त्याला नीट ठेक काय सांगता येत नाही, पण कामामध्ये त्याचा हात कोणी धरू शकत नाही. तो जेव्हा मला भेटतो तेव्हा मला सांगतो, ताई माझ्या चंदगडच्या बहिणींसाठी काहीतरी काम सांग, त्यांना चार पैसे मिळाले पाहिजे असं काहीतरी काम सांग. असा सतत तो मुंबईला असू दे नाही तर दिल्लीला असू दे, त्याच्या डोक्यात जर कोण असेल, बायका पोरं नाही, फक्त तुम्ही सगळ्या जणी 24 तास त्याच्या डोक्यात असतात का माझ्या बहिणींसाठी मी काय करू. अरे राजनीतीमध्ये खूप नेते येतात, बरंच काय काम करतात, पण इकडून जोडला जाणारा भाऊ, असा आपला मनापासून जोडला जाणारा भाऊ जर कोण असेल तर तो आपला शिवाजी आहे. मैत्रिणींनो, शिवाजी आहे, ज्याला तुमची काळजी आहे. मला म्हणलं आमच्याकडे महिलांना कॅन्सर नाही झाला पाहिजे, माझ्या बहिणींना, त्याच्यासाठी डिटेक्शन कॅम्प घ्यायचे. आमच्या आजीच्या डोळ्याचे, आईच्या डोळ्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन करायचे.
आमच्या चंदगड मधला जर कुठला मायमाऊलीचा मुलगा नवरा आजारी असेल तर देवा भाऊच्या CM relief fund मधून त्याला कसे मुख्यमंत्री सहायता निधीमधून पैसे आणायचे हे 24 तास काम करणारा आपला भाऊ शिवाजी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं की या आपल्या भावाला एकदा संधी द्या, तुम्हाला कधी त्याचा अफसोस होणार नाही. झाला का? तुमच्यासाठी उभा राहतोय ना असा हा शिवाजी. मला आज खरंच मी मगाशी म्हटलं तसं मला हेवा वाटतोय. त्याच्या आमदाराच्या पैशातला पगारातलं एक रुपयासाठी सुद्धा, एक रुपया सुद्धा स्वतःसाठी खर्च करत नाही. मला म्हणाला माझ्या मतदारसंघात 15-16 धनगरवाडे आहेत, माझ्या पोरी 1-1 किलोमीटर ताई चालत जातात शाळेत, पण 1-2 महिन्यामध्ये मी त्यांच्यासाठी शाळेला बस देणार आहे असा विचार करणारा त्यांचा शिवाजी मामा आज या ठिकाणी बसलेला आहे. आणि म्हणून शिवाजी तुझं कौतुक आहे. राजकारण नाही, समाजकारण. मला ज्यांनी निवडून दिलं त्या माझ्या माय माऊलींसाठी मला काय करता येईल याचा सतत डोक्यात तुझा विचार असतो. शिवाजी, शिवाजी तुम्हाला गंमत माहितीये का? आपले मुख्यमंत्री देवाभाऊ माहिती आहेत ना? अगं हो का नाही? देवाभाऊचा पण लाडका शिवाजी आहे. शिवाजीने काय मागावं आणि देवाभाऊने नाही म्हणावं असं तर कधी होतच नाही. आणि देवाभाऊचे सुद्धा आभार आहेत, आहेत का नाही? दिवाळी कशी गेली ग? अगं कशी गेली? ओवाळणी आली का? आली का नाही? अगं आली का नाही? आवाजच नाही. माहेरी गेला होतात? गेला होतात का? एसटीने? तिकीट, तिकीट किती आहे? अगं तिकीट किती आहे? अर्ध तिकीट आहे का नाही? अर्ध तिकीट आहे का नाही? आणि कोणी केलं अर्ध तिकीट? कोणी केलं? आपल्या देवाभाऊसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आता आम्हाला नवऱ्यावर अवलंबून राहू लागत नाही अण्णा. आधी नवऱ्याच्या मागे लागावं लागायचं, लागावं लागायचं का नाही? माहेरला जायचंय, पैसे पाहिजेत, एसटीला पैसे पाहिजेत, भावाला शर्ट घ्यायचा पैसे पाहिजेत, चार लाडू घेऊन जायचे पैसे पाहिजेत. पण आता मागतो का ग? आता आपण नवऱ्याला बरोबर त्याला साथ देतो. आपला देवा भाऊ आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे दर महिन्याला आपल्या खात्यात टाकतो. टाकतो का नाही? जरा जोरात बोला. मग टाळ्या कोण वाजवील? आधी नवरा म्हणायचा आज नको, 4 दिवसांनी जा. आता आम्ही नवऱ्याला सांगतो तुमच्या भाकरीची व्यवस्था करा, मी चालली एसटी पकडून. देवा भाऊने तिकीट दिलं अर्ध, त्यामुळे आता आम्ही काय कोणाची वाट बघत. तर अशा आपल्या देवा भाऊच्या कामावरती, त्याच्या कार्यावरती फॉलो करणारा आपला शिवाजी सुद्धा आहे. बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद कसा येईल याचा 24 तास विचार करणारा असा आपला देवा भाऊ आहे. आपले मोदीजी, ज्या भारतीय जनता पार्टी कमळावरची बटणं दाबली ना तुम्ही सगळ्यांनी शिवाजीला निवडून द्यायला, या मोदीजींनी आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत. बरं, अपक्षाची दाबली पण होता तर इकडेच ना आपला तू. मैत्रिणींनो, अगं बोलू का नको? नक्की. बाबासाहेब आंबेडकरांना ते होते म्हणून आपण आहोत. त्यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला मैत्रिणींनो, म्हणून आपल्याला मुख्य प्रवाहात येता आलं. आणि हे सगळे पांढरे धोप नेते आपल्याला विचारतात, खरं का नाही? नाहीतर तुम्ही पण भाकऱ्या बनवत असतात आणि मी पण ठेचाच बनवत असते. कोणी आपल्याला बाहेर काढलं नसतं. त्या महामानवाचे उपकार आहेत आपल्यावर. आणि मग आपण त्या ठिकाणी मतदान करत राहिलो, सरकार येत गेली, पण तुमचा माझा विचार कोणी केला नाही. विचार करा, आठवा, आपल्या लहानपणी संडास होते का ग? होते का? कुठं जायचं लोटे घेऊन? कुठं जायचं? जायचो का नाही शेतात? रस्त्यावर? गाडी आली का आणि गाडी गेली का? गेलाय ना सगळ्यांनी. आता पोरी जातात का तुमच्या लोटे घेऊन? कुठं जातात? आणि मग हे संडास कोणी दिले आपल्याला? आपल्याला हे संडास मोदीजींनी दिले. पहिल्यांदा जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले तेव्हा ते म्हणाले, भरमू अण्णा, ओ भरमू अण्णा, ते म्हणले, तुमच्या लेकींची इज्जत ही तुमच्या घराचीच इज्जत नाही, या देशातली प्रत्येक ताई ही आपली इज्जत आहे, आपल्या देशाची इज्जत आहे, फक्त तुमच्या घरची इज्जत नाही. आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही असा विचार करणारा पहिला प्रधानमंत्री, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. अरे काय नाही केलं आपल्यासाठी? महिलांना मुख्य प्रवाहात आणायचं काम केलं. आता एक तुमच्या कामाची गोष्ट सांगू का? अगं सांगू का? सांगू सांगू का नको? रात्री अपरात्री फोन यायचे, येतात. काय सांगतात चित्राताई? नवऱ्याने मारलंय, घरातून बाहेर काढलंय. काय झालं? म्हणली दारू पिऊन आला आणि मला मारलं, पोरांना मारलं आणि घराच्या बाहेर काढलं. मग आम्ही काय करतो? पोलिसांना फोन करतो आणि त्यांना सांगतो, जरा घरी जा, आमच्या दाजीला समजवा आणि आमच्या बहिणीला घरामध्ये घ्या. बहिणीला जेव्हा मारतो तेव्हा नवरा काय म्हणतो? निघ माझ्या घरातून म्हणतो का नाही? अगं हो का नाही? आता माहितीये का तुम्हाला, गंमत सांगायची आहे मला. आता मोदीजी म्हणले PM Awas Yojana ही बाबाच्या नाही ताईच्या नावावर असणार आहे, तुमच्या नावावर. आणि मग जर का नवऱ्याने म्हटलं, हात उचलला तर काय करायचं? आपण नाही असं करायचं. मी असं म्हणते, कुठल्या बहिणीच्या आयुष्यामध्ये असा क्षण येऊ नये. पण मला तुम्हाला हे सांगायचंय मैत्रिणींनो की त्या ठिकाणी आपल्याला सक्षम बनवण्यासाठी मोदीजींनी वेगळ्या वेगळ्या योजना त्या ठिकाणी आणल्या आणि त्यासाठीच आज आपण सगळेजण हे मोदीजींच्या, देवेंद्रजींच्या आणि आपल्या शिवाजीच्या सोबत आहोत. आजचा दिवस खूप खास आहे, बोलण्यासारखं खूप आहे, पण आज मी काय फार तुम्हाला बोलत नाही. मोबाईल आहेत का तुमच्याकडे? आहेत का? एक नंबर सांगते, सेव्ह करून ठेवा. नंबर आहे 112. कुठला नंबर आहे? जरा जोरात तोंडाने बोला, कुठला नंबर? हा नंबर तुमच्यासाठी देवाभाऊने दिलाय. तुम्ही कुठे पण असाल. ए जरा मागचे गडबड कमी करा रे, किती आवाज करतात.
112 नंबर हा देवा भाऊने तुमच्यासाठी दिलाय. तुम्ही कुठे अडचणीत असाल, तुम्हाला कोण त्रास देत असेल, आपल्या पोरी शाळेत जातात, कॉलेजला जातात, काही हरामखोर लांडगे पोरींना त्रास देतात, तुम्हाला कोण त्रास देईल, नंबर कुठला दाबायचा? जरा जोरात बोला. 112 नंबर दाबायचा. काही मिनिटामध्ये तुम्ही असाल त्या ठिकाणी पोलिसांची मदत तुम्हाला मिळणार आहे मैत्रिणींनो, हे मला तुम्हाला सांगायचंय. आणि आपल्या देवा भाऊने आपल्या पोरींसाठी, आपल्यासाठी हा सुरक्षेचा नंबर दिलाय. आपले भाऊ फक्त आपली सुरक्षाच करत नाही, तर आपल्याला स्वतःच्या पायावर सुद्धा उभं करतात. शिवाजी, आपण महिलांच्या सेवा सहकारी संस्था मुंबई बँकेचे आपले चेअरमन आमदार प्रवीण भाऊ यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि देवा भाऊने बघितलेला स्वप्न पूर्ण करण्यासाठी करतोय. चंदगडच्या माझ्या भगिनींना मला सांगायचंय, या महिला सेवा सहकारी संस्था तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी काढा. आपला देवा भाऊ आपल्यासाठी, आपल्या महिलांच्या हातांना कामं देण्यासाठी त्या ठिकाणी शासन निर्णय लवकरच काढणार आहे. आणि म्हणून चंदगडच्या बाईला कोल्हापूरला जायची गरज नाही, चंदगडच्या बाईला चंदगड मध्येच काम मिळेल असं आपल्या देवा भाऊने आपल्यासाठी काम केलंय. आणि म्हणून मैत्रिणींनो, आपला जसा सख्खा आणि पक्का भाऊ आपला देवा भाऊ आहे, आपले शिंदे साहेब आहेत, आपला अजितदादा आहे, तसे आपले सावत्र भाऊ सुद्धा बसले. काही सावत्र बहिणी बसल्या. पैसे तुम्हाला येत आहेत लाडक्या बहिणीचे, चांगलं आहे का वाईट आहे? जोरात बोला, मला ऐकायला येत नाही. बंद करायचेत का? बंद करायचेत का? अगं बंद करायचेत का? पण हे आपले सावत्र दोडके भाऊ ते म्हणतात या बहिणींना पैसे देऊ नका. त्या म्हणतात बहिणी पण आहेत, काही सावत्र बहिणी पण आहेत, त्या कुई कुई करत असतात. त्या म्हणतात बहिणींना पैसे देऊ नका, बहिणी आपल्या, तुम्ही फक्त बहिणींकडे बघता आणि राज्यामध्ये असं चाललंय राज्यामध्ये तसं चाललंय. पण तुम्हाला मी सांगते, आपला देवा भाऊ सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला समर्थ आहे. कोणाच्या जीवावर माहितीये? तुमच्या सगळ्यांच्या जीवावर, तुमच्या सगळ्यांच्या जीवावर.
आणि तुम्हाला परत सांगते, देवा भाऊचा निरोप आहे, चंदगडच्या लाडक्या बहिणींसाठी कोणी काहीही केलं, कोर्टात गेले तिकडे पण देवा भाऊनी उत्तर दिलं, कोणी काही केलं तरी माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही, नाही आणि नाही. असे आपले भाऊ, हा आपला परिवार आहे. आपल्या सुखात दुःखात आपल्या सोबत उभा राहणारा परिवार. आता आपल्या पोरी इंजिनियर होऊ शकतात, आता आपल्या पोरी डॉक्टर होऊ शकतात आणि त्याची फी सुद्धा त्यांचा देवा मामा भरणार आहे, देवा मामाचं सरकार भरणार आहे. आणि म्हणून मला तुम्हाला परत एकदा शेवटचं सांगायचंय, ज्या पद्धतीने तुम्ही शिवाजीला साथ दिली तीच साथ, तेच प्रेम, तोच तुमचा भक्कम पाठिंबा याच्या पुढे सुद्धा कायम राहिला पाहिजे. राहील का नाही? राहील का नाही? कोण कोण पाठिंबा देणार आहे जरा हात वर करा, मला बघू द्या, बघू द्या जरा. शिवाजी सोबत कोण आहे? देवा भाऊ सोबत कोण आहे? आणि त्याच्यामुळे कोणी काही सांगितलं तरी सुद्धा आम्ही आमच्या शिवाजीला आणि आमच्या देवा भाऊला सोडणार, सोडणार. आणि हा 112 नंबर तुमच्या लेकींना द्या, सुनांना द्या, शेजारणीला द्या, मैत्रिणीला द्या, सगळ्यांकडे द्या की हा देवा भाऊने आपल्या सुरक्षेसाठी दिलेला नंबर आहे. आज तुम्हाला खरं तर मला असं वाटतं दंडवत घालावं, साष्टांग दंडवत घालावं. अरे साडीसाठी आणि मिठाईच्या तुकड्यासाठी नाही शिवाजी, तुझ्यावरच्या प्रेमासाठी हा सगळा सागर आलाय. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना परत एकदा मोठं दंडवत, माझा नमस्कार. जेवढी ताकद असेल सगळी तुमच्या मागे लावू हा शब्द मी आज शिवाजीच्या वतीने, देवा भाऊच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी देते. घोषणा द्यायच्या, द्यायच्या का? दोन हात वर करू जोरात, भारत माता की. ए तुम्ही थांबा रे जरा, आपला आवाज दाखवा. मी नेहमी सांगते, बाहेर असं वाटतं नवऱ्याला का मी नेता आहे, घरचा नेता कोण आहे? कोण आहे का घरचा नेता? आधी बायांना नवरा निघताना सांगायचा इथं ठप्पे मार, आता आम्ही सांगतो कुठं बट्ट दाबायची ती, बरोबर का नाही? त्याच्यामुळे तुम्ही आवाज काढू नका. आज तुम्ही आमचा आवाज बघा, बघायचा दाखवायचा ना आवाज, दोन हात वर करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे मातरम, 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 मातरम. अरे देवा भाऊ, तुम आगे बढ़ो. धन्यवाद. हिंद, जय महाराष्ट्र.